नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation stories आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे एखाद्यावर प्रेम करताना पटकन विश्वास ठेवणाऱ्यांसाठी या सात महत्त्वाच्या गोष्टी. आपल्यापैकी बरेच लोक असे आहेत जे आपल्या आजूबाजूच्या लोकांवर खूप लवकर विश्वास ठेवतात. कधीकधी ते खूप लवकर प्रेमात पडतात. असे लोक एकमेकांना ओळखल्यानंतर काही दिवसातच आपल्या जोडीदारावर किंवा मित्रावर खूप विश्वास ठेवू लागतात. पण अनेक वेळा फसवणूक झाल्यावर असे लोक स्वतःलाच दोष देऊ लागतात. तुमच्यासोबतही असं होत आहे का किंवा घडले आहे का? जेव्हा कोणी तुमची फसवणूक करते तेव्हा तुम्ही स्वतःमध्ये दोष शोधता का? एखाद्यावर विश्वास ठेवणे ही तुमची चूक होती असे तुम्हालाही वाटू लागते का? बरेच लोक एकमेकांना ओळखल्यानंतर काही दिवसातच आपल्या जोडीदारावर किंवा मित्रावर खूप विश्वास ठेवू लागतात. पण फसवणूक झाल्यावर असे लोक अनेक वेळा स्वतःलाच दोष देऊ लागतात. तुमच्यासोबत असे घडत असेल तर सर्वप्रथम तुम्ही काही गोष्टी समजून घेणे आवश्यक आहे. पहिली गोष्ट समजून घेतली पाहिजे की खूप लवकर प्रेमात पडणे अशी कोणतीही गोष्ट नाही. प्रेम ही काळावर अवलंबून असलेली गोष्ट नाही. केव्हाही तुम्हाला असे वाटू शकते की तुम्ही एखाद्याच्या प्रेमात आहात, परंतु त्याचे प्रेम तुमच्यावर आहे हे कसे ओळखाल? तुम्हाला ते प्रेम फक्त जाणवत राहील. काही खास क्षण घालवण्यासाठी तुमचा जोडीदार काळजीपूर्वक निवडा, कारण त्या आठवणी नेहमीच तुमच्यासोबत असतात. एक म्हणजे एखाद्याला भेटताच खरे प्रेम होऊ शकते. एकमेकांना ठराविक काळ जाणून घेतल्यावरच खरे प्रेम होईल असे आवश्यक नाही. कधीकधी एखाद्याला एखाद्या व्यक्तीसोबत कितीही वेळ घालवला तरी भावनांची तीव्रता वाढत नाही. तुम्ही वर्षानुवर्षे एखाद्यासोबत राहू शकता आणि कदाचित तुम्ही त्याच्या प्रेमात पडणार नाही. याउलट एखाद्याला भेटताच किंवा पाहताच तुम्ही त्याच्या प्रेमात पडता. प्रेम हे प्रेम असते, ते कोणत्याही विश्लेषणाशिवाय होते हे लक्षात घेणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे लोकांची काळजी करू नका. बऱ्याच वेळा आपण खूप लवकर प्रेमात पडतो, परंतु आपल्या भोवतालचे इतर काय विचार करतील याची भीती वाटते. पण पटकन प्रेमात पडण्याची भीती बाळगण्याची गरज नाही, कारण तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडला जो नंतर चुकीचा ठरला. ज्या आशेने तुम्ही त्याच्यावर प्रेम करत आहात तेव्हा तुम्हाला कळेल की तो तसा नाही. पण असे झाल्यावर स्वतःला दोष देण्याची गरज नाही. कोणी तुमच्या अपेक्षेविरुद्ध काही करू लागले तर तो तुमचा दोष नाही. एखाद्याला बराच काळ ओळखूनही फसवणूक होऊ शकते. तिसरं म्हणजे स्वतःला जबाबदार न धरता धडा शिका. अशावेळी स्वतःला जबाबदार धरू नका, कारण तुमचा कोणावर तरी विश्वास आहे किंवा तुम्ही कोणाच्या तरी प्रेमात पडलात ही तुमची चूक नव्हती. पण अशा घटनेतून तुम्हाला नक्कीच धडा मिळतो. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्ही थोडे सावध होऊ शकता. याचा अर्थ असा नाही की तुम्ही एखाद्यावर प्रेम करण्यापासून दूर पळा. समोरचा असा वागला त्यामुळे तुम्ही नकारात्मक होता. त्यामुळे स्वतःला बदलू नका, फक्त सतर्क राहा. चौथं म्हणजे यासाठी सावध राहा. तुम्ही सजग असाल तर तुम्ही विश्वास ठेवू शकता आणि त्या व्यक्तीचे दोष देखील पहा. असे होऊ शकते की हृदयाला दुखापत होण्यापूर्वी तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या वाईट गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले असेल. पाचवं म्हणजे विश्वास ठेवणे चुकीचे नाही. हृदय तुटण्यापूर्वी ते नाते सांभाळण्यासाठी तुम्हीही प्रयत्न केले असतील. समोरच्याला वाईट गोष्टींसाठीही माफ केले असेल. ही एक सकारात्मक वृत्ती आहे किंवा होती. ज्या प्रकारे तुम्ही पटकन प्रेमात पडलात त्याच प्रकारे घाईघाईत माफी मागत राहिलात. जेव्हा तुम्ही फसवणूक झाली तेव्हा तुम्ही स्वतःमध्ये दोष शोधू लागलात. अशावेळी फसवणूक केली आहे त्याला दोष द्यावा. लोकांवर विश्वास ठेवणे ही वाईट वागणूक नाही. याचा अर्थ असा की तुम्ही एखाद्याशी पटकन जोडले जाता. सहावं म्हणजे वाईट वाटणे स्वाभाविक आहे. तुमच्या भावना व्यक्त करताना तुम्हालाही कधीही लाज वाटू नये. खरं तर ही चांगली गोष्ट आहे. तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला सांगतील, अरे तुम्हाला नात्यात येण्याची घाई आहे. नेहमी समजून घ्या की तुम्ही घाईत आहात की नाही हे ठरवायचे आहे. तुम्ही खरोखर प्रेमात आहात की ते फक्त एक नवीन मोह आहे हे ठरवायचे आहे. कारण या गोष्टींबद्दल फक्त तुम्हीच स्वतःला उत्तम प्रकारे समजवू शकता किंवा समजून घेऊ शकता. सातवं आणि महत्त्वाचं म्हणजे अनुभवा आणि व्यक्त करा.
आजच्या जगात प्रेम ही भावना दाबून ठेवण्यासारखी गोष्ट नाही. ती भावना अनुभवायची आणि ती उघडपणे व्यक्त करण्याची गरज आहे. त्यामुळे स्त्रिया सहज प्रेमात पडण्यासाठी लाजू शकतात. तुम्ही ते लवकर किंवा उशिरा व्यक्त केले तरीही टिकणारे प्रेम टिकते. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.